नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसा, वडाळा तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक 29 जून 2024 रोजी आपण हा व्हिडिओ शूट करीत आहे. आपण या ठिकाणी मागील वर्षीचे जे बेड होते त्याच बेडवर आपण यावर्षी कपाशीची लागवड केलेली आहे. या जमिनीमध्ये यावर्षी आपण नांगरणी केली नाही, रोटावेटर केलेले नाही, शुन्य मशागत तंत्राने आपण या ठिकाणी कपाशीची लागवड केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता कपाशीची उगवण क्षमता पण चांगल्या प्रकारे झालेली आहे. तसेच या कपाशी पिकामध्ये हे बघू शकता, इथं आपण मोठ्या प्रमाणावर तण झालेला आहे. यापूर्वी आपण या तणांचा बंदोबस्त करण्यासाठी हिटवीड मॅक्स या तणनाशकाचा वापर केल्यामुळं आता इथं बघू शकता आपण हे काँग्रेस गवत जे आहे हे वाळत चाललेलं आहे. त्याच्यानंतर इथं पण बघू शकता आपण एवढं प्रचंड प्रमाणात गवत होतं, परंतु हे पण आता कमी कमी होत चाललेलं आहे. यातच आपण आता या ठिकाणी बघू शकता आपण कपाशीला पहिला डोस या ठिकाणी देत आहोत. या ठिकाणी आपण 20-20-13 तसंच त्याच्यासोबत थोडाफार प्रमाणात युरियाचा घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपण पहिला खताचा डोस या ठिकाणी देत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता कपाशी पिकामध्ये असं प्रचंड तण असताना सुद्धा कपाशीचे पीक एकदम चांगल्या प्रकारे आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की दरवर्षी नागाटी रोटावेटर न करता अशा पद्धतीने शुन्य मशागत तंत्राने आपण कमी खर्चामध्ये शेती करण्याचा प्रयत्न करावा, तरच आपल्याला थोड्याफार प्रमाणात का होईना नफा राहील. नसता आपला खर्च दिवसेंदिवस वाढत चालल्यामुळे शेतकऱ्यांना शेती करणे अवघड होऊन बसलेले आहे. कमी खर्चामध्ये शेतीचं चांगलं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी आपण नेटसर्फ कंपनीच्या बायोफिट जैविक औषधींचा वापर करतो आणि शेतकऱ्यांना पण सवलतीमध्ये औषधी उपलब्ध करून देतो. ज्या शेतकऱ्यांना या औषधींची आवश्यकता आहे अशा शेतकऱ्यांनी 8007155044 या नंबरवर संपर्क साधावा ही नम्र विनंती.